राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचा चारशे अठ्ठावीसावा जन्मोत्सव सोमवारी मातृतीर्थ सिंदखेडराजा येथे मोठ्या उत्साहात व भक्तिभावात साजरा करण्यात आला. जिजाऊंचे जन्मस्थान असलेल्या लखुजीराव जाधव राजवाड्यात सकाळपासूनच जिजाऊ भक्त व शिवप्रेमींची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सकाळी सहा वाजता जिजाऊंच्या जन्मस्थानी वंशज राजे विजयसिंह जाधव व शिवाजीराव जाधव यांच्या हस्ते विधिवत महापूजा करण्यात आली. यानंतर केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी सपत्नीक राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांना महापूजा अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आमदार मनोज कायंदे, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी आमदार शशिकांत खेडेकर तसेच नगराध्यक्ष सौरभ तायडे यांनीही पुष्पहार अर्पण करून जिजाऊंना मानवंदना दिली. प्रसारमाध्यमांशी बोलताना नामदार प्रतापराव जाधव म्हणाले की, मातृतीर्थ सिंदखेडराजा ही प्रेरणास्थळाची भूमी असून येथे येणाऱ्या जिजाऊ भक्तांना नवी ऊर्जा व दिशा मिळते. राज्य शासनाने जाहीर केलेला सिंदखेडराजा विकास आराखडा टप्प्याटप्प्याने राबविला जात असून अनेक कामे पुरातत्व विभागाअंतर्गत असल्याने प्रक्रिया वेळखाऊ ठरत आहे. मात्र केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून हा विकास आराखडा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
महाराष्ट्र सरकारनं सिंदखेड राजा विकास आराखडा मागच्या काळामध्ये जाहीर केलेला आहे आणि ही कामं वेगवेगळ्या विभागाकडे दिलेली आहेत. आपण पाहतो इथलच्या बऱ्याचशा वास्तू ह्या केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाच्या आधिपत्याखाली येतात, काही वास्तू राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाच्या अध्यापती आधिपत्याखाली येतात, काही सार्वजनिक बांधकाम असेल, काही नगरपालिका सिंदखेड राजाच्या अंतर्गत कामं केली जातात. आणि आज आपण या ठिकाणी दरवर्षी आपण या ठिकाणी येतो, दरवर्षी कुठं ना कुठलं नवीन कामं या पूर्ण झालेलं आपण या ठिकाणी पाहतो. निश्चित या विकास आराखड्याला थोडा पूर्ण व्हायला उशीर लागत आहे, त्याचं कारण की पुरातत्व विभागाची जी कामं असतात ही अतिशय बारकाईनं त्या केल्या जातात. ज्या पुरातन वास्तू आहेत त्याचं सामंजस्य ठेवत त्या सर्व कामं त्यांना करावे लागतात आणि हे करत असताना काही अडचणी येतात, त्यामुळं थोडा उशीर ती कामं पूर्ण व्हायला लागतो. पण लवकरात लवकर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा विकास आराखडा पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि राहू. लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.